नमस्कार. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, खतरनाक असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कारण राकेश जो आहे तो एवढ्या खालच्या थराला पोचलेला आहे की त्याला अंजलीबद्दल काही वाटत नाहीये. आता ईश्वरीला पुन्हा मिळवण्यासाठी, कारण त्याने काहीही करून त्याला ईश्वरी आपल्या आयुष्यात आली पाहिजे यासाठी जे कांड केलेलं आहे ते मात्र खूप भयानक आहे. कारण तो अंजलीच्या जीवावर उठलेला आहे. त्याच्या डोक्यात फक्त एवढंच सुरू आहे की काहीही झालं तरीही अंजलीला आपण उद्ध्वस्त करूयात, मग अर्णव बरोबर उद्ध्वस्त होतो असं त्याला वाटत असतं. म्हणजे अर अंजलीला आपण संपवून टाकूया आणि त्याने तसा प्लॅनही केलेला असतो, पण त्याचा डाव उधळून लावत अर्णव ईश्वरीने अंजलीचा जीव वाचवलेला आहे हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. हे सगळं कशा पद्धतीने होणार आहे, हा सगळा जो गोंधळ आहे तो अर्णव कशा पद्धतीने सॉल्व्ह करणार आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर इकडे जेव्हा राकेश हा प्रत्येक वेळेस अंजली त्याला कॉल करत असते आणि घरी बोलावत असते, पण राकेशच्या डोक्यातून मात्र काहीही जात नसतं. त्याला फक्त एवढंच वाटत असतं की नाही, मी आत्ता घरी जाऊ शकत नाही. जर मी अंजलीच्या ईश्वरीच्या समोर जर घरी गेलो तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, कारण ईश्वरीला कळेल आणि माझी इंदोरी जिलेबी माझ्या हातून अशी जाता कामा नये, एवढंच त्याच्या डोक्यात सुरू असतं. आणि त्यामुळंच तो असा विचार करू लागतो की नाही, काहीही झालं तरीही मी ईश्वरीच्या समोर अशा पद्धतीने नाही जाणार. ईश्वरीला कळायलाच नको आहे की मी अंजलीचा नवरा आहे, म्हणजे मी ईश्वरीला फसवत होतो. आत्तापर्यंत माझी जी इमेज तयार झालेली आहे त्याला अजिबात बट्टा लागता कामा नये असं इकडे राकेशच्या डोक्यात सुरू झालेलं असतं. आणि त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं की जेव्हा या सगळ्या गोष्टी घडत असतात तेव्हा मात्र अंजली राकेशला कॉल करत असते. राकेश तिचे कॉल घेत नसतो आणि त्याचबरोबर प्रत्येक वेळेस काही ना काही कारणं तो सांगत असतो आणि त्याचबरोबर त्याच्या डोक्यात फक्त एवढंच चालू असतं की नाही, आता आपण शांत राहायचं नाही, कारण काही झालं तरी ह्या ईश्वरीला मी अर्णवची होऊ देणार नाही, त्या दोघांचा संसार मी कधीच सुखाचा होऊ देणार नाही, त्याची पूर्ण वाट लावणार आहे असं इकडे राकेशने ठरवलेलं असतं. आणि त्याचबरोबर राकेश मात्र या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीनेच करत असतो. अंजली इकडे आता राकेशला फोन करत असते, राकेश का आलेला नाहीये, एवढं चिंटूचं लग्न झालेलं आहे, एवढ्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत, तरीही राकेश का येत नाहीये हा प्रश्न पडलेला असतो. आणि तेव्हा मात्र अंजलीच्या धावा धावपळीमुळं घरात सगळं लग्न झालेलं असतं, या सगळ्या गोंधळामुळं अंजलीची तब्येतसुद्धा थोडीशी नाजूक असते, तिला त्रास होत असतो, अर्णव तिची काळजी घेत असतो. त्याचबरोबर ईश्वरीसुद्धा आता अंजलीसोबत थांबत असते. अंजलीला काय हवं नको या सगळ्या गोष्टी ईश्वरी स्वतः पाहत असते. आणि त्यासोबतच इकडे आता ईश्वरी घराचीही जबाबदारी घ्यायला लागलेली आहे, घरातही बाकीच्या गोष्टी ती पाहत आहे. आणि त्यासोबतच इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे राकेश हा घराच्या आजूबाजूला फिरत असतो आणि त्याचबरोबर राकेश आजूबाजूला फिरत असतो, ईश्वरीकडे लक्ष ठेवून असतो आणि मग ईश्वरीकडे तो बारीक लक्ष ठेवून असतो. त्याचबरोबर त्याच्या डोक्यात असतं की एकदा का ईश्वरी घराबाहेर पडली की मग मात्र आपण चान्स मारायचा आहे, एवढंच ह्या नालायक राकेशच्या डोक्यात सुरू असतं. अजूनही ईश्वरी ही पाच वर्तवणीसाठी माहेरी गेलेली नसते. राकेश त्या गोष्टीची वाट बघत असतो. तो म्हणत असतो की एकदा का माझी इंदोरी जिलेबी तिकडे तिच्या माहेरी गेली की तिथे जाऊन आत्याला गुंडाळता येईल आणि माझ्या इंदोरी जिलेबीला भेटता येईल, असं त्याच्या डोक्यात सुरू असतं. कारण इथे घरचे सगळे विधी सुरू असतात, ज्या प्रसंगामध्ये हे सगळं झालेलं असतं, त्यामुळे अजून तरी घरामध्ये कोणत्याच गोष्टींबद्दल बोलणं सुरू झालेलं नसतं. आणि इकडे राकेश मात्र पाहत असतो. राकेश म्हणत असतो की नाही, काहीही झालं तरीही आता मी शांत राहणार नाही. आणि मग तो ईश्वरीला भेटण्यासाठी खरं तर आतुर होत असतो. तो म्हणत असतो की नाही, मला आता काहीतरी केलं पाहिजे, असं काहीतरी केलं पाहिजे की माझी इंदोरी जिलेबी माझ्याकडे कायमची आली पाहिजे आणि अर्णव उद्ध्वस्त झाला पाहिजे, असं त्याच्या डोक्यात सुरू झालेलं असतं. तेव्हा मात्र तो म्हणत असतो की मी जर अंजलीलाच संपवलं तर, जर अंजली संपली तर राकेश म्हणत असतो की अर्णव उद्ध्वस्त होईल आणि एकदा का अर्णव उद्ध्वस्त झाला की मग संपलं, असं त्याच्या डोक्यात प्लॅनिंग सुरू झालेलं असतं. तो जबरदस्त असं प्लॅनिंग करत असतो. तो म्हणत असतो की काही झालं तरीही अंजलीच्या बाबतीतच आता मला काहीतरी प्लॅनिंग करावं लागणार आहे आणि त्यासाठी त्यांनी हा सगळा गोंधळ सुरू केलेला असतो. इकडे अंजली आणि अर्णव बोलत असतात. अर्णव म्हणत असतो की ताई, वरचेवर आजकाल तुझी तब्येत ना सारखी सारखी बिघडायला लागलेली आहे, आपल्याला डॉक्टरांकडे जाणं गरजेचं आहे. अंजली म्हणत असते की बघ ना, हे राजेश अजून आलेले नाहीयेत, तुझ्या लग्नाच्या वेळेसही ते आलेले नाहीयेत, प्रत्येक वेळेस मी त्यांना कॉल करते तरीही त्यांच्याशी माझा नीट संपर्क होत नाहीये, प्रत्येक वेळेस कॉल कट होतो किंवा ते सांगत असतात की मी येणार आहे, दोन दिवसात येतो. तू तरी चिंटू एकदा त्यांना कॉल करून बघ ना, नक्की त्यांचं काय काम चालू असतं, ते कुठे काम करतायत, मला ना काहीच कळत नाहीये, असं ती काळजीने अर्णवला सांगत असते. तेव्हा अर्णव म्हणत असतो की ताई तू काळजी करू नको, मी आहे ना, मी सगळ्या गोष्टी व्यवस्थित करेल, तू अजिबात टेन्शन घेऊ नको, असं इकडे अर्णव तिला सांगत असतो. आणि त्याचबरोबर अंजली मात्र म्हणत असते की चालेल, असं म्हणत अंजली त्या त्याच्याशी बोलत असते. तेव्हा राकेश हा घराच्या आजूबाजूला फिरकत असतो, कोण कुठे दिसतंय का, कोणाचं काय चाललंय का, या सगळ्या गोष्टी त्याच्या डोक्यात सुरू असतात. त्याचबरोबर तो म्हणत असतो की नाही, आता मी शांत राहणारच नाही, कारण मला लवकरात लवकर ईश्वरी ही माझ्याकडे आली पाहिजे, हा विचार त्याने केलेला असतो. आता ईश्वरी ईश्वरी अंजलीची समजूत घालत असते. अंजली वारंवार राकेशला फोन करत असते, राकेशला विचारत असते की राकेश तुम्ही कुठ राजेश तुम्ही कुठे आहात, तुम्ही कधी येणार आहात. परंतु अंजलीला मात्र तिच्या प्रश्नाचं उत्तर काही नीट भेटत नसतं. अंजली म्हणते की काय करू मी, मला कळतच नाहीये मी यांची कशी समजूत घालू, यांचं सगळं काय चाललेलं आहे, हे असं का माझ्याशी वागत आहेत, असे अनेक प्रश्न मात्र तिच्या पुढे असतात आणि तिला कळत नसतं की काय केलं तर हे राजेश जे आहेत ते घरी येतील आणि ती त्याच गोष्टींचा विचार करत असते. मग सगळेजण तिला समजवतात, शेवटी मामा तिला समजवू लागतो की हे बघ अंजली, काहीही झालं तरीही तू कोणत्याही गोष्टींचा अजिबात विचार करू नको. आत्ता फक्त तू, बाळ आणि या सगळ्या गोष्टींची काळजी करायची आहे. अजिबात तू विचार करायचा नाहीये की राजेश कुठं आहे, त्यांचं काय झालेलं आहे. अगं जावई बापू येतील, तुला माहिती आहे ना त्यांना सोशल वर्क करायची सवय आहे, ते कामात कुठंतरी असतील ना बिझी, म्हणून तर ते अजूनपर्यंत आलेले नाहीत. तू असं का करतेस सांग बरं, असं इकडे मामा सुद्धा अंजलीला समजवत असतात. तेव्हा अंजली म्हणत असते तसं नाही रे मामा, पण बघितलं ना चिंटूचं एवढं लग्न झालं तरी सुद्धा ते आलेले नाहीयेत, मला जरा काळजी वाटत आहे. तेव्हा घरातले सगळेजण समजून सांगतात. तेव्हा अंजली म्हणते की ठीक आहे, तुम्ही सगळेजण बोलताय ना तर हे मला पटतंय, असं अंजलीने आता सांगितलेलं असतं. आणि अंजली नॉर्मल झालेली असते तोपर्यंत राकेशचा फोन आलेला असतो. राकेश सुद्धा आता व्यवस्थित बोलायला लागलेला असतो. राकेश अंजलीकडे येत जात असतो, तिला फोन करत असतो आणि तिला बाहेर भेटायला बोलवत असतो. राकेशने एक केलेलं असतं की तिला घरात भेटायचं नाही, घरात येऊन भेटायचं नाही तर तिला भेटायला बाहेर जायचं, ती कॅफेमध्ये भेटायचं आणि जर तिच्याकडे काही पैसे असतील तर ते सुद्धा तो मागून घेत असतो, कारण त्याने ज्या गुंडांकडून पैसे घेतलेले असतात त्याचे पैसेही त्यांना द्यायचे असतात आणि त्यामुळं हे सगळं त्याचं चालू असतं. एकतर अंजलीचे अकाउंट ब्लॉक असतात, त्याच्यामुळं सध्या थोडंसं अवघड झालेलं असतं, पण अंजली काही कॅश वगैरे घेऊन जात असते. आता अंजलीला बरं वाटत असतं. त्याचबरोबर एक दिवस राकेश असा प्लॅन करतो. घरामध्ये ईश्वरी आणि अर्णव दोघंही असतात. ईश्वरी अर्णवशी अजूनही व्यवस्थित वागत नसते, कारण ती प्रत्येक वेळेस दोष देत असते की तुम्हीच माझ्या रा राकेशजींचं काहीतरी केलेलं आहे आणि म्हणूनच हे सगळं घडलेलं आहे असं म्हणत ती दोष देत असते आणि या सगळ्या गोष्टी घडत असतात. तेव्हा मात्र आता इकडे राकेश दारू पित असतो, निवांत दारू पित हा सगळा त्याचा गोंधळ सुरू झालेला असतो. दारू प्यायची, बाहेर खायचं, हिंडायचं आणि त्याचबरोबर तो अशा पद्धतीने वागत असतो. खरं तर अंजली ही हॉस अंजली ही आता राकेशची काळजी करत असते. तिला वाटत असतं की अजून काम येत नाहीयेत, असं काय काम असतं यांचं, बाहेर तर मला भेटतात आणि पुन्हा सांगतात की काम आहे म्हणून हे निघून जातात, असं अंजलीच्या डोक्यात सुरू असतं. वारंवार अंजली त्याच गोष्टींचा विचार करत असते. त्यासोबतच इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे अंजली म्हणत असते की राजेश आता आलेच पाहिजेत, कारण खूप दिवस झाले राजेश अजून तरी घरीच येत नाहीयेत, नक्की काय प्रॉब्लेम तर झालेला होता हे तर आपल्याला शोधून काढावंच लागणार आहे. आणि मग अंजली पुन्हा एकदा राकेशला फोन करत असते. राकेशला म्हणत असते की राजेश तुम्ही आता उद्याच्या उद्या यायचं आहे. तेव्हा राकेश म्हणतो की हो हो माझ्या बायको, असं म्हणत तो तिच्याशी गोड गोड बोलू लागतो. तेव्हा मात्र राकेशच्या डोक्यात वेगळा प्लॅन सुरू असतो आणि ती सांगत असते, चिंटू आणि ईश्वरी हे दोघंही आता खूप खुश आहेत. ईश्वरी आता आपल्या घरात रुळायला लागलेली आहे आणि त्याचबरोबर ईश्वरी हे सगळं ज बोलत असते. ईश्वरी आणि अर्णव या दोघांच्याबद्दल जेव्हा ती सांगते तेव्हा मात्र राकेशच्या पायाखालची जमीन सरकते. ती म्हणत तो म्हणत असतो की शक्यच नाही, आता मला ना काहीतरी केलं पाहिजे, कारण हे सगळं जे काय आहे ना हे मला पटत नाहीये, कारण माझी माझी इंदोरी जिलेबी ही माझी आहे आणि त्यामुळं तिला मी माझ्यापासून कधीही दूर होऊ देणार नाही. आता मला पुढचा प्लॅन आखला पाहिजे. म्हणजे जे आपण स्टार्टिंगला बोललेलो होतो ते ईश्वर अंजलीलाच आपण उद्ध्वस्त केलं तर हे सगळं आपल्या मनाप्रमाणे होणार आहे, असा प्लॅन आता त्याने सुरू केलेला असतो. आणि म्हणून तो अंजलीला म्हणतो की अगं माझं एक काम आहे, तू नक्की येशील ना? तेव्हा अंजली म्हणते नक्की म्हणजे? तेव्हा तो सांगतो की उद्या आपण ना डेटवर जाणार आहोत, मी तुला लोकेशन पाठवून ठेवतो, तू नक्की तिकडे ये. तेव्हा अंजली म्हणत असते की हो चालेल. आणि त्याचबरोबर अंजली आता अंजलीला तो म्हणतो की आपण कुठे जाणार आहोत ते कोणालाही तू सांगू नको, कारण मी तुला निघायच्या वेळेस लोकेशन पाठवून देईल, असं त्याने सांगितलेलं असतं. अंजली म्हणते की चालेल. आता अंजली बिचारी तिला काहीच माहिती नसतं आणि ती मात्र वेड्यासारखी ह्या मूर्ख माणसावरती विश्वास ठेवते आणि ती म्हणू लागते की चालेल. आता ती जायला तर निघालेली असते तेव्हा जाताना सगळेजण तिला विचारत असतात की अंजली कुठे चाललेली आहे. अंजली मात्र सगळ्यांना सांगत असते की मी जरा बाहेर जाऊन येत आहे, मंदिरात चाललेली आहे, छान तयार वगैरे झालेली असते आणि त्यामुळं सगळेजण तिला विचारू लागतात की नक्की कुठे चाललेली आहे. परंतु अंजलीचं मात्र सगळ्यांनाच ते उत्तर असतं, त्यामुळं सगळेजण ठीक आहे म्हणतात, कारण असंही अंजली कधी अशी बाहेर जात नसते, आत्ता जाते तर ठीक आहे म्हणून सगळेजण दुर्लक्ष करत असतात. परंतु घडतं असं की अंजली जेव्हा बाहेर निघालेली असते तेव्हा मात्र इकडे पाहायला मिळतं की जेव्हा अर्णव आणि मामा या दोघांनाही संशय आलेला असतो. मामा त्या क्षणी अर्णवला फोन करतो आणि त्याचबरोबर मामा अर्णवला म्हणू लागतो की मला काहीतरी प्रॉब्लेम वाटत आहे, कारण अंजली घराच्या बाहेर पडत आहे, परंतु अंजली कशासाठी बाहेर पडते हे मला माहीत नाहीये, पण मला सगळं संशयास्पद वाटतंय. तेव्हा राकेश इकडे अर्णव म्हणतो की मला पण वाटतंय, तू काय कर माहितीये का मामा, तू ना तिचं कॉल जो कॉलचं जे तिचं हे आहे, फोनचं जे लोकेशन आहे ते एकदा हे करून घे, पाटीलला सांगून त्याचं लोकेशन जे आहे ते ट्रेस करायला सुरुवात कर. असं जेव्हा सांगितलं जातं तेव्हा मामा म्हणत असतो की चालेल ठीक आहे, मी त्यांचं तिचं लोकेशन जे आहे ना ते ट्रेस करायला घेतो, म्हणजे आपल्याला सगळ्या गोष्टी क्लिअर होतील, असं मामाला आणि अर्णव या दोघांच्यामध्ये बोलणं सुरू होतं. जेव्हा हे बोलणं सुरू झालेलं असतं तेव्हा मामाने त्या क्षणी पाटीलला सांगून हे सगळं काम सुरू केलेलं असतं आणि लोकेशन ट्रेस केलेलं असतं. अंजली मात्र निघालेली असते. मग अर्णव अंजलीला फोन करतो. अंजलीला म्हणतो की ताई तू कुठं बाहेर चालले का गं? गाडीच्या हॉर्नचा वगैरे आवाज येतोय. अंजली म्हणते हो ना रे, बाहेर चालले चिंटू. तर अर्णव म्हणतो की पण ताई तू नक्की कुठे चालले मला सांगशील का? तेव्हा ती सांगते अरे मी मंदिरात चाललेले. त्याच्यावरती अर्णव इकडे म्हणत असतो की ताई अगं मला ना थोडंसं अस्वस्थ वाटतंय, म्हणजे मला असं वाटतंय की तू कुठं बाहेर जाऊ नये आत्ता. तेव्हा अंजली म्हणत असते पण का चिंटू, असं काय झालंय तुला, असं का वाटतंय? तेव्हा मात्र ती म्हणतो म्हणत असतो की नाही माहिती मला, काय माहिती, मला असं वाटतंय की तू बाहेर जाऊ नये. तेव्हा तिनं सांग सांगते की अरे तुला मी सांगते की अरे यांनी मला ना भेटायला बोलवलेलं आहे, आम्ही दोघं डेटवर जाणार आहोत असं सांगत असते. इकडे राकेश मात्र वाट बघत असतो. तो घड्याळामध्ये अगदी टायमिंग मोजत बसलेला असतो. कोणत्या क्षणी आता गोंधळ होणार आहे हे त्याला चांगलंच माहिती असतं. आणि मग तो म्हणत असतो की अजूनपर्यंत का मला कळत नाहीये की गाडीचे ब्रेक फेल झालेले आहेत, गाडीचा अपघात झालेला आहे असं त्याच्या डोक्यात सुरू झालेलं असतं. तेव्हा मात्र इकडे अंजली विचार कर अंजली आणि अर्णव बोलत असतात. राकेशने काय केलेलं असतं, अंजली जी गाडी घेऊन येणार असते ती त्याला त्याने तिला सांगितलेलं असतं की कोणती गाडी घेऊन यायची आहे, काय करायचं आहे हे सगळं सांगितलेलं असतं आणि नेमकं त्या गाडीचे ब्रेक फेल केलेले असतात. परंतु राकेशने स्वतः जाऊन हे काम केल्यामुळं तो त्याच्यामध्ये अडकणार असतो. या गोष्टीची जाणीव सुद्धा राकेशला नसते. आणि अर्णवने घराच्या बाहेर सी सी टी व्ही कॅमेरे सुद्धा लावून घेतलेले असतात. आणि त्यासोबतच हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र अर्णव हा अंजली अंजलीला म्हणत असतो की ताई मला असं वाटतंय की तू जाऊ नकोस बाहेर, माझं मन मला सांगत आहे. ती म्हणत असते अरे पण राजेशने मला बोलवलंय ना, तुला माहिती आहे ना, म्हणजे कितीतरी दिवसानंतर त्यांना वेळ मिळाला आहे आणि अगदी थोडासा वेळ आहे म्हणून त्यांनी मला सांगितले की बाहेर ये, आपण बाहेर जाऊया, मस्त लंच करूया. तेव्हा अर्णव म्हणतो पण प्लीज ताई माझं ऐक ना ह्यावेळेस, मी तुला सांगतोय ना, असं अर्णव तिला सांगत आहे. तेव्हा मात्र अंजली म्हणत असते की चालेल. मग ती ड्रायव्हरला सांगते की ड्रायव्हर गाडी माघारी घ्या आणि असं म्हणत तिने गाडी माघारी घ्यायला सांगते. आणि ड्रायव्हर म्हणत असतो की अंजली ताई मला ना काहीतरी प्रॉब्लेम वाटतोय, गाडी ना गाडीत आपली हेच होत नाही, ब्रेकच लागत नाहीये. तेव्हा अंजली म्हणते काय? इकडे अर्णव मात्र हे सगळं बोलणं ऐकत असतो, कारण अर्णवला शंका आलेली असते या राकेशच्या डोक्यात नक्कीच काहीतरी असणार आहे. म्हणून तर अर्णवने अंजलीला त्या क्षणी सांगितलेलं असतं की तू माघारी ये. अंजली फोनवरती बोलत असते, अर्णवला ऐकायला येत असतं. ती म्हणत असते अरे चिंटू चिंटू बघ ना गाडीचे ब्रेक फेल झालेत, मला कळत नाहीये की अचानक हे सगळं कसं झालेलं आहे. तेव्हा मात्र अर्णव म्हणत असतो काळजी करू नको ताई, मी पोहोचतोय, अगदी तुझ्यापासून मी खूप जवळ आहे, तू काळजी करू नको असं तो तिला सांगत असतो. आणि तेव्हा मात्र अंजली मात्र म्हणत असते की चिंटू तू लवकर ये, मला ना कळत नाहीये की काय झालेलं आहे, असं ती सांगू लागते. आणि इकडे राकेश मात्र खुश झालेला असतो, आता गाडीचे ब्रेक फेल होणार आहेत आणि अंजली कायमची संपणार आहे असं त्याच्या डोक्यात सुरू असतं. पण त्या क्षणी अर्णव तिथे येतो, पण तोपर्यंत गाडीचा मोठा अपघात झालेला असतो, ड्रायव्हरलाही लागलेला असतं, अंजलीच्याही डोक्याला मार लागलेला असतो. आणि तेव्हा मात्र इकडे राकेश हा खुश झालेला असतो, आता ती संपणार आहे या गोष्टीचा आनंद तो सेलिब्रेट करत असतो. परंतु अर्णव तिथं पोहोचलेला असतो, त्या क्षणी मामा घरून निघालेलाच असतो आणि हे सगळं चालू असतं. त्या क्षणी लगेच हॉस्पिटलमध्ये नेलं जातं आणि अंजली ही आता बेशुद्ध असते. त्याचबरोबर तिच्या पोटामध्ये बाळ असतं, बाळही सुखरूप असतं, अंजली बेशुद्ध असते. मग डॉक्टर त्यांची ट्रीटमेंट सुरू करतात. तिच्या डोक्याला थोडासा मार लागलेला असतो, पण ॲक्च्युली तिला धक्का खूप मोठा बसलेला असतो, ती खूप मोठी घाबरलेली असते. तेव्हा मात्र इकडे अंजली आणि त्याचबरोबर मामा आणि अर्णव हे हॉस्पिटलमध्ये आहेत आणि त्यासोबतच इकडे राकेशला आता बातमी दिली जाते, ती म्हणजेच वल्लरी जी आहे ती फोन करून सांगते की अहो तुम्ही कधी येणार आहे जावई बापू, अहो अंजलीचा अपघात झालेला आहे, तुम्ही लवकर या, असं सांगितलं जात असतं. तेव्हा तो म्हणत असतो की हो नक्की येतो मी. आणि इकडे म्हणत असतो की आता मी जाणार आहे, तिचं तिचं श्राद्धच घालून येतो, असं त्याच्या डोक्यात सुरू झालेलं असतं. तेव्हा मात्र इकडे जेव्हा या सगळ्या गोष्टी घडत असतात तेव्हा अर्णवला मात्र टेन्शन आलेलं असतं आणि आणि अर्णव मामाला सांगू लागतो की मामा आत्ताच्या आत्ता आपल्या घराचं C C T V footage आहे ते चेक कर, कारण मला डाऊट आहे, कारण ही गाडी दोनच दिवसापूर्वी गॅरेजमधून दुरुस्त करून आणलेली, सर्व्हिसिंग करून आणलेली होती आणि त्या गाडीचे ब्रेक फेल कसे झाले असतील, त्यामुळं मामा लवकरात लवकर तू हे काम करायला घे असं इकडे सांगितलेलं असतं. आणि मामा C C T V footage check करतो तेव्हा मामाला मात्र खूप मोठा धक्का बसतो, कारण हा सगळा गोंधळ राकेशने केलेला असतो. म्हणजे अर्णव आणि मामा या दोघांच्या मनात जी शंका आलेली असते ती शंका खरी ठरलेली असते. राकेशने गाडीचे ब्रेक केलेले ब्रेक फेल केलेले असतात आणि त्या क्षणी राकेशचं लोकेशन मिळवून इकडे वाट लावलेली असते ती म्हणजे राकेशची अर्णवने जाऊन जी धुधुलाई केलेली असते. आता अंजलीलाही बरं वाटायला लागलेलं असतं आणि डॉक्टरांनी डिस डिस्चार्ज दिलेला असतो आणि मग अर्णव हा अंजलीला घेऊन घरी येतो आणि ईश्वरी मात्र काळजी घेत असते. पण इकडे अर्णवने राकेशला एवढा मारलेला असतो की विचार करण्यापलीकडे त्याची धुलाई केलेली असते आणि त्याचबरोबर पोलीस कंप्लेंटसुद्धा केलेली असते. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.